मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. एक लघुशंका निर्माण झाली आहे, पण मुतखडा झाल्यामुळे ती काही शंका नीट पास होत नाही आहे. अशा मुतखडा झालेल्या माणसांचं ऑपरेशन करून त्यांचा मुतखडा बाजूला करावा आणि त्यांच्या लघुशंका दूर व्हाव्यात यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक असतं. म्हणूनच ते ऑपरेशन करण्यासाठी आज मी आलेलो आहे. पहिल्यांदा तो खडा कुठे अडकलाय ते तुम्हाला एक वाक्य आहे ते जरा ऐकवतो, म्हणजे कुणाचा अडकलाय, कसा अडकलाय ते तुमच्या लक्षात येईल.
पानिपतचं स्मारक का? कारण का पानिपतमध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला.
ऐकलं? महाराष्ट्राच्या सरकारने पानिपतच्या तिथे स्मारक करायचं ठरवलं, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक करायचं ठरवलं आणि आमच्या या मुतखडा फेम जितुद्दीन आव्हाडला लगेच पानिपतात स्मारक का असा मूळव्याध उठला. आज जरा शब्दांची लयलूटच करायची आहे, जरा काय फरक पडत नाही, कारण ते त्यांचं काही करू शकत नाहीत, आपलं काय करणार आहेत हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तर हा जो मूळव्याध आहे, मूळव्याध हा शब्द अश्लील नाहीये, अपमानजनक नाहीये. मुळाला जिथे व्याध उठतो त्याला मूळव्याध म्हणतात. म्हणजे हा काय उगीच कुणीतरी असं फार वेगळं काही समजायचं कारण नाही आहे. आणि छत्रपती संभाजीनगरला हा कमळ दूर करणारं हॉस्पिटल आहे, त्याच्यामुळं त्याचे डॉक्टरही इथं आहेत, त्या डॉक्टरांचाही परिचय करून देतो. अनेकांच्या अशा बुद्धीला झालेला मूळव्याध नीट करणारे डॉक्टर Prakash Mahajan आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
काका नमस्कार. म्हणजे काय काय तुम्हाला म्हणायचं, काय डॉक्टर आहे म्हणायचं, ते अजून काय ह्याचे डॉक्टर पण म्हणायचं. हा जो काही प्रकार घडला की पानिपतात स्मारक का, तिथे तर मराठी निवडणूक निवडणूक नाही, काय निवडणूक बघा, राजकारण करता करता हा शब्द येतो.
युद्ध युद्ध
तिथे मराठी युद्ध हरले होते आणि तिथे स्मारक कशा करता असा प्रश्न या जितेंद्र आव्हाड साहेबांनी विचारलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे, पानिपतची लढाई हरली होती ना?
छत्रपती शिवाजी महाराज हे उच्चारल्यावर ज्याच्या तोंडातून अपसुक जय हा शब्द येत नाही आणि पानिपतचं तिसरं महायुद्धाची आठवण काढल्यावर ज्याच्या डोळ्याच्या कडा पाणवत नाही तो मराठी माणूस नाही. काल विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये त्यांना आता सन्माननीय म्हणावं, मराठी म्हणावं, काय माझ्यासमोर हा प्रश्न आहे.
नाही म्हणावं, विधानसभेत बोल म्हणून म्हणावं.
हा त्यांना विधानसभेचं ते संरक्षण आहे. त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला की पानिपतामध्ये महाराष्ट्र सरकार जे स्मारक उभा करते ते का उभा करायचं? पानिपतामध्ये मराठ्यांचा दारुण पराभव झालाय.
खरं म्हणजे जितेंद्र आव्हाडला हे शब्द उच्चारताना थोडी तरी आपण मराठी आहोत याची काहीतरी लाज वाटली पाहिजे की आपण काय बोलतोय.
नाही, कदाचित ते असं असावं की त्यांच्या सरकारचा पराभव दारूमुळे झालेला आहे, त्यामुळे ते दारून पराभव दारून पराभव हा जो शब्द आहे ना तो दारुण नसावा, दारू नसावा.
नाही, याचा उलटा एक थांबा, उलटा अर्थ असा आहे की ज्या मतदारसंघातून ते निवडून येतात तिथं सगळे अहमदशाह अब्दालीचे बसलेले आहेत आणि त्यांना खुश करण्यासाठी कदाचित त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय.
हा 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 हम्म हम्म
म्हणजे कुठलाही हळवा मराठी माणूस हा प्रश्न उपस्थित करणार नाही. त्या ह्याच्यावर
हम्म
एक इंग्रजी लेखक आहेत, ते काय म्हणतात, पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांच्या बलिदानाला एक लक्षात घ्या, राष्ट्रासाठी महाराष्ट्र उठून दीड हजार किलोमीटर गेलेला आहे राष्ट्रासाठी.
हम्म हम्म
म्हणून महाराष्ट्र नसेल तर राष्ट्र नाही हे लक्षात घ्या. ती भावना होती. काय म्हणतो एक इतिहासकार, काही वेळा विजया एवढा पराभवही गौरवशाली असतो. मराठ्यांच्या इतिहासात त्यांचा वंश आणि देश यांच्या शत्रूविरुद्ध लढताना त्यांच्या शूरवीरांनी हौतात्म्य स्वीकारून ज्या प्रकारे कीर्तीची शिखर पादाक्रांत केली तशी कामगिरी त्यांनी यापूर्वी कधीच केली नव्हती. रॉलिन्सन नावाचा एक प्राध्यापक हे वाक्य म्हणतो. मराठे हरले नाहीत, तांत्रिकदृष्ट्या मराठ्यांचा पराभव झाला असेल, पण तो पराभव सुद्धा छातीवर स्वाभिमानाने पदक जसं मिरवावं तसा तो पराभव होता.
हम्म.
जितेंद्र सारख्या ब्रिगेडी इतिहासकाराला हे काय माहिती नाही
ते काय आहे, निवडणुकांच्या मध्ये सातत्यानं होत असलेल्या पराभवाचा हा आमचा नैतिक विजय आहे आणि तो विरोधी पक्षाचा नैतिक पराभव आहे असं सांगण्याची सवय असलेल्या माणसांना मराठा साम्राज्याचा झालेला हा नैतिक विजय कदाचित पाहवत नसावा. पानिपतच्या संग्रामामध्ये, पानिपतच्या नुसत्या संग्रामात नाही, पानिपतच्या महासंग्रामामध्ये लढतानाची स्थिती काय होती हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. काका, सोपं होतं का हो पानिपताच्या मैदानावर लढणं? म्हणजे तो काळ, ती स्थिती, कुठून गेले होते, काय गेले होते?
अजिबात. मराठे हे उदगीरचे युद्ध जिंकले आणि तिथं बातमी आली की बुराडी घाटवर दत्ताजी शिंदे पडले.
हम्म हम्म
अहमदशाह अब्दाली तिकडून आला आणि ह्या ह्याच्यात मराठी इथून उठून उत्तरेकडे निघाले. एक युद्ध अजून संपलं नाही, सैनिक जखमी, जनावर जखमी, घोडे जखमी, तोफा वाहून नेणारे बैल जखमी.
अशा अवस्थेत मराठे उत्तरेकडे निघालेत राष्ट्राच्या रक्षणासाठी. मराठ्याचं सैन्य चार ठिकाणी विभागलं गेलं होतं. काही सरदार, उदाहरणार्थ Nagpur कडचे भोसले आले नव्हते.
हम्म.
ती एक ताकद आपली कमी झाली होती. ह्याच्यासाठी राष्ट्राच्या रक्षणासाठी महाराष्ट्र निघाला, मराठे निघाले. पानिपतावरची त्यावेळेसची काय परिस्थिती होती? समोरासमोर सैन्य उभं आहे, दोन्ही सैन्याकडं रसदीचा तुटवडा, विशेषतः मराठा छावणीमध्ये अत्यंत तुटवडा आहे.
थंडी,
पण प्रचंड थंडी, जानेवारीचा महिना, त्यात उत्तरायण लागलेलं, म्हणजे मराठे ज्या बाजूने येत होते त्यांच्या डोळ्यावर सरळ सूर्यप्रकाश होता.
जानेवारीचा महिना आहे.
नजीब खान रोहिला अहमदशाह अब्दालीला चौदा जानेवारीला पहाटे येऊन म्हणतो, हुजूर मराठ्यांच्या घोड्याचा टापाचा आवाज काहीतरी वेगळाच येतो, आज काहीतरी भयंकर घडणार आहे. ही भीती पाहून नजीब खान रोहिल्यांनी आपला कुटुंब कबिला युद्धभूमीपासून पाच कोस मागे नेला.
हम्म.
उपाशी अवस्थेत संक्रांतीचं जे आहे ते एकमेकाला देऊन संक्रांत करून मराठी सैन्य त्या युद्धाला उभा राहिले.
प्रचंड प्रवास, थकलेलं सैन्य, समोरून दिसणारा सूर्य, थंडी, पोटात काही नाही, अशा स्थितीत ते लढत होते.
उपाशी, पोटात काही नाही. अहो जितेंद्र आव्हाड, तुम्हाला माहित नाही त्यात बलिदान कुणी कुणी दिले. अहो अठरा एकोणीस वर्षाची मुलं त्यात बळी गेले. जनकोजी शिंदेला जिवंतपणे पुरलंय तिथं. विश्वासराव एकोणीसाव्या वर्षी गोळी लागून,
त्याला विश्वासरावांचं विश्वासरावांचं आव्हाडांना काही सांगून फायदा नाही, कारण विश्वासराव गेले काय राहिले काय त्याचं दुःख आव्हाडांना असण्याचं कारण नाही.
म्हणजे अशा
कदाचित विश्वासराव होते म्हणूनच आव्हाडांचं हे दुखणं, नेतृत्वाला होते म्हणूनच आव्हाडांचं हे दुखणं होतं का, असा प्रश्न आहे आमच्या सगळ्यांच्या समोर. काका, त्या युद्धामध्ये विश्वासराव आणि विश्वासरावांचे नातलग नको, बाकी अजून कोण कोण होते जरा सांगू शकाल? खर्ची गेलेले.
गायकवाड होते, मल्हारराव होळकर होते, शिंदे होते, महादजी शिंदे त्यात खुद्द जखमी झालेले आहेत, पवार होते, असे कितीतरी बालकवडे असे म्हणजे जवळपास एकशे
हम्म. दत्ताजी शिंदेच्या पाडावानंतर पेटलेल्या मराठ्यांनी आपला वीर गमावला म्हणून त्याच्यावर आक्रमण केलं आणि हे युद्ध घडलेलं आहे.
एकशे पस्तीस सरदार आपले बळी, त्याची यादी आहे. कोण कोण बळी गेलं, कुणी कुणी त्या रणांगण भूमीवर आपलं शिरकमल अर्पण केलं. ते युद्ध असं नाही, ते स्वाभिमानाचं युद्ध आहे.
आणि परिणाम
जगामध्ये तुम्हाला मी सांगतो, अफगाण लोक
हम्म
त्यांनी रशियन लोकांना सुद्धा पळवून लावलं. रशियन सैन्य सुद्धा अफगाणिस्तानमध्ये टिकलं नाही, अमेरिकन सैन्य सुद्धा टिकलं नाही, ब्रिटनला सुद्धा त्यांनी हरवलंय.
हो,
आजही अफगाण सैन्य कुणाला भीत नाही, पण मराठे म्हणले की झोपेतून दचकून उठतात. हा थाक तिथं होता. आणि त्या पानिपतच्या युद्धानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पर्यंत वायुकडून कुठलंही आक्रमण झालं नाही, कुठलंही आक्रमण झालं नाही,
पुन्हा गिलच्यांची हिंमत नाही झालेली.
नाही झाली. हे जितेंद्र आव्हाडला माहित नाही.
अहमदशाह अब्दालीचं एक पत्र आहे, त्यांनी नानासाहेबांना एक पत्र पाठवलं की सतलज पंजाब पर्यंत माझा अधिकार राहू द्या, तुम्हाला दिल्लीत पाहिजे ते करा, मी पुन्हा इकडे येणार नाही.
गिलच्यांची लढाई ही सगळी गिलच्यांचा आता वाटणारा दुःखाचा प्रसंग, त्यांना तेव्हा वाटणारी भीती, हीच तर आव्हाडांच्या मनातली सल होती का, हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. मला या आव्हाडांच्या वाक्यांवर काही फार टीका करायची नाहीये. फक्त जे जाणीवपूर्वक बोलण्यात येतं ना की तिथे स्मारक कशासाठी, तेवढ्यासाठीच हे उत्तर आहे. बाकी काय त्यांना कुणाला बोलणाऱ्याला काय.
नाही नाही, ते तर स्मारक करा.
हा,
मी त्या पानिपतच्या युद्धभूमीवर जाऊन आलेलो आहे तीन वर्षापूर्वी. त्या युद्धभूमीची माती आणून मी माझ्या देवघरात ठेवली आहे, कारण माझ्या पूर्वजांनी तिथं बलिदान केलेलं आहे, राष्ट्रासाठी बलिदान केलेलं आहे. आणि त्या पानिपतामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं स्मारक उभा केलं पाहिजे आणि त्या पानिपताच्या स्मारकावर अहमदशाह अब्दालीनं मराठ्याविषयी काय उद्गार काढलेत ते कोरले पाहिजेत. अहमदशाह अब्दाली काय म्हणतो, मराठे असे लढले ते पाहायला जर त्यांचे जे काही योद्धे होते इस्कंदर आणि रुस्तुम हे त्यांचे महान योद्धे होते, ते जर आज इथं हयात असले असते तर त्यांनी सुद्धा तोंडात आपली बोटं चावली असती या द्वेषाने मराठे लढले. हे एकच पत्र मराठ्यांच्या शौर्यासाठी खूप पुरेसं
आणि पुन्हा आला नाही अब्दाली परत भारताकडं.
आहे. शक्य आलाच नाही तो. मराठे काय होते हे जितेंद्र आव्हाडला माहित नाही. अब्दालीनं सुवर्ण मंदिर पूर्ण उद्ध्वस्त केलं होतं, ते पवित्र सरोवर मातीनं भरलं होतं. मराठ्यांनी सतराशे सत्तावन्न मध्ये ते सरोवर, ते मंदिर स्वच्छ केलं. त्या काळात मराठ्यांनी तिथं दहा लाख रुपये खर्च करून त्या मंदिराचं पुनरुज्जीवन केलं. छत्रपतीच्या नावाने लाहोरमध्ये दरबार भरवलाय. मराठी हे होते आणि तुम्ही मराठ्याचा दारुण पराभव म्हणता. अरे आपले बापजादे होते याची तर लाज बाळगा. कदाचित जितेंद्र आव्हाडचे बापजादे नसतील पण माझे तर नक्की होते. आपले एक मित्र आहेत, पत्रकार फार मोठे होते, उदय निरगुडकरच्या कुटुंबातले किती लोक मारले गेले त्यांना विचारा तुम्ही त्या पानिपतामध्ये, त्यांचे पूर्वज, ती यादी देतील तुम्हाला. जितेंद्र आव्हाड असं म्हणतो. खरं म्हणजे एक सर्वानुमते हा ठराव करायला पाहिजे होता की पानिपतावर महाराष्ट्र सरकारने एक चांगलं स्मारक उभा करायला पाहिजे होतं. आणि तुम्ही अशी असे प्रश्न कसे विचारू शकता तुम्ही? ह्याचा म्हणजे मी अस्वस्थ झालोय सगळं ऐकल्यापासून.
म्हणजे आपल्याकडे विशेषाधिकारांच्या नावाखाली वाटेल ते वाक्य टाकण्याची सवय आहे. त्यांच्या विशेष अधिकाराला आपण फारसं काही लक्ष द्यायचं नाहीये, त्याला बाधितही करायचं नाहीये, कारण त्यांचा विशेषाधिकार त्यांना लखलाभ असो. त्याचं उत्तरही देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये दिलंय. ते काय दिलंय तेही मी तुम्हाला ऐकवतोय.
इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की हे आमची शौर्याची लढाई. याचं कारण काय माहिती आहे?
पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नाही. अहमदशाह अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला, त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठी तिथे गेले. मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं. अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला. यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं, तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही. सेनापती मारला गेलाय, मारले नव्हते गेले तोपर्यंत. हा तुमचा हत्ती रिकामा दिसतोय, सेनापती मारला गेलाय. आणि त्यातनं मराठे चौथा आले आणि सगळं फॉर्मेशन तोडून लढाई सुरू झाली आणि मग त्या लढाईचा जो अंत झाला. पण ही लढाई इथे संपत नाही. अहमदशाह अब्दाली लढाई जिंकला, अहमदशाह अब्दाली देशात थांबलाच नाही. खरं म्हणजे ही लढाई जिंकल्यानंतर तो भारताचा अनभिक्षित राजा झाला होता, पण मराठ्यांनी त्याचे हौसले इतके पस्त केले होते की पानिपतच्या लढाईनंतर तो आपल्या गावी परत चालला गेला, त्यांनी त्याच्यानंतर लढाई केली नाही. हा, आणि म्हणून पानिपतच्या लढाईला मराठी माणूस कधी, ते शल्य आमचं आहे, पण कधी महाराज पानिपतच्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला असं आम्ही मानत नाही. त्या पानिपतच्या लढाईमधनं ऊर्जा घेऊन महादजी शिंद्यांनी पुन्हा एकदा या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा हा दिल्लीवर लावला आणि भारतात मराठ्यांनी पुन्हा एकसंघ राज्य स्थापन केलं. आणि म्हणूनच ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे.
या उत्तराच्या नंतर सुद्धा पुन्हा आव्हाडांच्या मनामध्ये प्रश्न असतील की हा दारुण पराभव आहे. तर हा दारुण पराभव नाही, पराक्रमाची अशी शर्थ आहे, पराक्रमाची अशी गाथा आहे जी येणाऱ्या कित्येक पिढ्यांनी आपल्या पुढच्या पिढीला सांगत राहावी आणि म्हणत राहावं, आम्ही असे लढलोत, आम्ही असे लढलोत, भलेही पडलोत पण असे लढलोत की पुन्हा त्या आक्रमकांना या देशाकडं वाकड्या नजरेनं बघण्याची हिंमत झाली नाही. मराठा आया हा शब्द चित्रपटात जसा गब्बर सिंग वापरायचा, यहां से पचास पचास कोस दूर, जब भी बच्चा रोता था तो मां कहती थी सो जा बेटा गब्बर आ जाएगा, तसं त्या अफगाणी गिलजांच्या पचास पचास कोस दूर जेव्हा जेव्हा युद्धाची खुमखुमी येईल तेव्हा तेव्हा एकच वाक्य उच्चारलं जायचं, चुप हो जा बे, मराठा आ रहे. या मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास लीड कोण केलं म्हणून दारुण पराभव म्हणणार असू आणि स्मारक करायचं नाही असं म्हणणार असू तर आपल्यासारखे कपाळ करंटे आपण असू. हा कपाळ करंटेपणा सोडावा एवढीच विनंती. नमस्कार.